नमस्कार मित्रांनो, कला विश्वविद्यालय महाविद्यालय सांगली यांच्या या कलेच्या एक्झिबिशन मध्ये आज आपण आलोय. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकताय या आत्ताच्या ह्या सध्याच्या पिढीमध्ये लोकांच्या मध्ये जी कला आहे ते आता आपण तुम्ही बघू शकताय. आणि असंख्य प्रकारचे इथे आपल्याला कलाकृती दिसते. हे फोटो फ्रेम नसून किंवा हे कॅमेऱ्यामध्ये कैद केलेलं फोटो नसून त्यांनी स्वतःच्या कलेतून किंवा या पेंटिंगच्या द्वारे इथं आपल्याला हे एक्झिबिशन दिसतं. आणि ह्या एक्झिबिशनची माहिती आपल्याला त्यांचे एक महाविद्यालयाचे जे शिक्षक आहेत ते आपल्याला इथून पुढे सांगतीलच.
PB Patil साहेब यांच्या 93व्या जयंतीनिमित्त कलाविश्व महाविद्यालय सांगली येथील विद्यार्थ्यांचे चित्रांचे भव्य कला प्रदर्शन वसंतदादा स्मारक सांगली येथे आयोजित केलेले आहे. आणि यामध्ये विद्यार्थ्यांच्या कलाकृती प्रदर्शनासाठी मांडलेल्या आहेत. यामध्ये विविध विषयांवरील कलाकृती आपणाला पाहावयास मिळतील. निसर्गचित्र, व्यक्तिचित्र, तसेच रचनाचित्र आणि मुद्राचित्र, शिल्पकला या विविध कला प्रकारामध्ये येथील कलाकृती आपणास पाहावयास मिळतील. आणि यामध्ये विद्यार्थ्यांनी केलेल्या ज्या काही कलात्मक त्यांच्या मांडणीतून वेगवेगळ्या विषयांची मांडणी या ठिकाणी आपणाला केलेली पाहावयास मिळते. आणि हे निश्चितच एक सांगलीकरांसाठी एक कलेच्या क्षेत्रातील एक वेगळा उपक्रम पाहावयास मिळेल. आणि हे प्रदर्शन 3 दिवस या कलादालनामध्ये असेल. 14 जानेवारीपर्यंत हे कला प्रदर्शन सर्वांसाठी विनामूल्य खुले आहे. काही चित्र पाहावयास मिळतात. ही अगदी पहिल्या वर्षाच्या मुलांनी काढलेले मूलभूत अभ्यासक्रम वर्ग म्हणून हा वर्ग आहे. त्या मुलांनी हे चित्र रेखाटन केले. एखादं ऑब्जेक्ट असेल, ती वस्तू, त्या वस्तूचं आकार कसा आहे, की त्याचे रंगछटा कसे आहे, तर त्या पद्धतीने ते हुबेहूब काढण्याचा प्रयत्न केलेला आहे.
म्हणजे ज्यांना विकत घ्यायचं आहे तिथे रेट पण याच्यावर, म्हणजे आपण स्वतः खरेदी पण करू शकतो.
खरेदी करू शकतो.
म्हणजे कलेवर आवड असणाऱ्या व्यक्तींसाठी हे प्राइस मध्ये अवेलेबल पण आहे, म्हणजे घेण्यासाठी विकत
घेण्यासाठी विकत घेण्यासाठी आहे. हा रचनाचित्र विषय आहे, कंपोजिशन. याच्यामध्ये एखादा विषय आपण कशा पद्धतीनं मांडतो किंवा त्या विषयामध्ये काय आशय आहे, तो आशय या चित्रांमध्ये महत्त्वाचा असतो. आणि त्या दृष्टीने नेमकेपणाने रचना, रंगसंगतीचा वापर केलेला असतो. तसेच दुसरं एक चित्र आहे, त्याच्यामध्ये पण थोडं क्रिएटिव्ह फॉर्ममध्ये एखादा प्राणी असेल, त्यातले इमोशन्स असतील, तर ते इमोशन चित्रामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला
म्हणजे एक गाई आणि एक वासरू याचं एक इमोशन यामध्ये
दाखवलं.
पण एखादं व्यक्तिचित्र असेल किंवा एखादं प्रसंग चित्र असेल तर तो रचनात्मकदृष्ट्या कसा मांडायचा, किंवा काही प्राणी आहेत त्यांना मानवी इमोशन मध्ये थोडं कशा पद्धतीनं हे केलेलं आहे, तर त्या पद्धतीनं या चित्रांची रचना केलेली आपल्याला पाहायला मिळते. तर सर्वच गोष्टी ज्या आहेत त्या मुलांची एक अभिव्यक्ती आहे.
त्यांनी मांडून एक स्वतःसमोर इमेज तयार करून ते व्यक्तिमत्व असं कोरल्यागत त्यांनी बघितलं.
तर ही रिलीफ आहेत, हे उत्थित शिल्प आपण त्यांना म्हणतो. आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा क्ले वर्क मध्ये काम करून मग प्लास्टर मोल्ड करून मग फायबर मध्ये काम केलं जातं याच्यामध्ये. आणि तो एक वेगळ्या पद्धतीनं तयार केली जातात. तर हे शिल्पकलेचं जे काय आपलं महाविद्यालय आहे, महाविद्यालयामध्ये तो 4 वर्षाचा डिप्लोमा आहे.
एकदम हे नाजूक काम दिसतंय आपल्याला इथं. म्हणजे फायबर मध्ये, म्हणजे पहिल्यांदा क्ले मध्ये बनवून त्याचं स्वरूप प्लास्टर मध्ये बनवून मग ते फायबर मध्ये, म्हणजे ते कालावधी पण भरपूर लागत.
पण हे फायबर मध्ये आहे. फायबरमध्ये केलं, मग फायबर मध्ये केलं. हा, एक कलाकृती तयार करण्यासाठी साधारण एक 3-4 दिवस तर जातात.
म्हणजे प्रॉपर जे कला मनातून येते तेच हे बनवू शकतात असं म्हणायला काय हरकत
कारण आधी मातकाममध्ये काम करावं लागतं, त्याच्यामध्ये पूर्ण डिटेलिंग काम केल्यानंतर त्याचं प्लास्टर कॉपी करून मग फायबर काम केलं जातं. आपण जे कलाकृती पाहतोय ही थोडी टाकाऊपासून, म्हणजे आता काही गोष्टी आपल्या नष्ट होत चालल्या, जुने किटली कप, पण तो एक इन्स्टॉलेशन मध्ये ते कशा पद्धतीने केलं जातंय किंवा तो जो फील आहे त्या ओतल्याचा किंवा त्या किटलीचा, तर हा जो बॅलन्स आहे तो एक त्या शिल्प माध्यम मध्ये कशा पद्धतीने केला जाऊ शकतो, तर त्या दृष्टीने हे एक वेगळं शिल्प आपल्याला पाहायचं मिळतं.
नाही. एक ती सध्या ट्रेंडिंगला आपल्याकडे दिसतोय की आता जे अमृततुल्य चहा चालू आहे ते प्रत्येकाच्या स्टॅच्यू मध्ये ही जुनी किटलीच दाखवली जाते.
हो, अमृत, बरोबर,
त्यामुळे आता हे पण इथं एकदम जबरदस्त पद्धतीने या मुलांनी इथं बनवलंय. आणि तुमचा जो मुद्दा होता तो महत्वाचाच आहे की टाकाऊपासून टिकाऊ. हे आपल्याला शाळेला असताना आपल्याला होतं, पण आताच्या नवीन मोबाईलमध्ये जी गुंतलेली मुलं आहेत किंवा जी आता नवीन पिढी आहे त्यांना ह्या गोष्टीची किंमत माहित नाही.
टिकाऊ एक ते हा,
त्यामुळे हे आकर्षण प्रमुख असे असं मला वाटतंय.
आणि एक आशयपूर्ण कलाकृती तयार केली जाते या ठिकाणी.
हा.